नमस्कार मित्रांनो, Darshanamमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवती भारत. भगवद्गीतेतील या श्लोकात भगवंतांनी म्हटले आहे की दुष्टांचा नाश, सज्जनांचे रक्षण आणि धर्माची स्थापना यासाठी परमेश्वर युगयुगात निरनिराळे रूप घेतात. शिव, गणपती, देवी अशा देवतांनीही अवतार घेतले आहे. असे अनेक कथा पुराणात पाहायला मिळतात. तसेच भगवान विष्णूंचे दहा अवतार आहेत. विष्णूंच्या दहा अवतारांपैकी मत्स्य, कूर्म, वराह, वामन व परशुराम या अवतारांची कथा वैदिक वाङ्मयात मिळतात. पुराणात सांगितलेले दशावतार म्हणजेच मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, राम अवतार, कृष्ण अवतार, बुद्ध अवतार आणि कल्की अवतार. भगवान विष्णूंनी हे दहा अवतार कशासाठी घेतले यासंबंधी पुराणात अनेक कथा आढळतात. मत्स्य अवतार शंखसुराला मारण्यासाठी आणि प्रलयकाळी मनूचे रक्षण करण्यासाठी. कूर्म अवतार देव आणि दैत्य मंथन करीत असताना मंदार पर्वताला आधार देण्यासाठी. वराह अवतार हिरण्याक्ष राक्षसाचा वध करून पाण्यात बुडणारा पृथ्वीला वर काढण्यासाठी. नरसिंह अवतार हिरण्यकशिपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी. वामन अवतार तीन पावलात बळीचे सर्वस्व हरण करून बळीराजाला पाताळात लोटून पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी. परशुराम अवतार सहस्त्र अर्जुनाला मारण्यासाठी आणि दुष्ट क्षत्रियांचा नाश करण्यासाठी. राम अवतार रावणादी राक्षसांचा नाश करण्यासाठी. कृष्ण अवतार कंसादी दुष्टांचा वध करण्यासाठी. बुद्ध अवतार यज्ञ हिंसेचा अतिरेक थांबवून अहिंसेचे तत्व प्रतिपादन करण्यासाठी. आणि कल्की अवतार हा दहावा अवतार जो पृथ्वीवर अद्याप प्रकट झालेला नाही. दुष्ट शक्तींचा नाश करून धर्मस्थापना करण्यासाठी हा शेवटचा अवतार कलियुगाच्या शेवटी होणार आहे असे कल्की पुराणात म्हटले आहे. पुराणांनी विष्णूचे प्रमुख दहा अवतार मानले जातात. तरी भागवत पुराणात विष्णूंचे चोवीस अवतारही सांगितले गेले आहे. आमच्या nainitalच्या ट्रिपमध्ये मी प्रथमच दशावतार मंदिर बघितले. nainitalला naina lakeच्या किनाऱ्यावर नयना देवीचे सुंदर मंदिर आहे. आम्हीही संध्याकाळी देवीच्या दर्शनासाठी गेलो. अंधार पडला होता. खूप सुंदर नजारा होता तलावाच्या किनारे या मंदिराचा. तेथेच दशावतार मंदिरही आहे. मंदिराच्या बाहेर खरेदीसाठी आणि पेटपूजेसाठी बरीच दुकाने आहेत. तुम्ही पण असे दशावतार मंदिर जर बघितले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.